गुंजन आणि गुंजनची मम्मी आणि आम्ही तिघे जण वाघराच्या देवीला आलो. गुंजन, कुठं आलो आपण?
Dua.
कुठं आलो?
Dua.
देवीला का?
हा.
गुंजन आणि गुंजनची मम्मी आणि आम्ही तिघे जण वाघराच्या देवीला आलो. बघा, तिघे जण वाघराच्या देवीला आलो. आता इथे मंदिर आलेलं, मंदिरात बघा कसं दिसतं मंदिर तर. हे बघा, हे मंदिराचे प्रवेशद्वार हे दिसते. चला, मंदिराच्या प्रवेशद्वारमधून जाऊ आपण तिघे जण आता. हे बघा, गुंजनची मम्मी घंटी वाजवायला लागली. गुंजनची मम्मी घंटी वाजायला लागली. आता आम्हाला घंटी वाजवून आतमध्ये जायचं आहे. गुंजन, गुंजन बाय कर ना. आले हो मी मंदिरात, मंदिरात आले हो ना.
म्हणाली.
कुठं आली?
म्हणाली.
मंदिरात का? हे महादेव, आपलं वाघराच्या देवीचं मंदिर आहे, जगदंबा देवीचं. मम्मी पाय पडायला लागली. चल वापस. बघा, वाजवली का गुंजनने घंटी वाजवली. आता मम्मीने सुद्धा वाजवली. मी वाजवतो आता एकदा. हे बघा, वाघराच्या देवीकडे चाललेलो आम्ही आता, गुंजनची मम्मी आणि गुंजन आणि हे तर मी पण चाललेलो आहे सोबतच. हे बघा, वाघराच्या देवीचं मंदिर आलेले, प्रवेशद्वार. नारळ फोडू दोन मिनटं इथे. गुंजन बघा, नारळ फोडण्याचा प्रयत्न करायला लागली वाघराच्या देवीला आलेल्या ठिकाणी. फुटत नाही बाळा, इकडे बघ. गुंजन नारळ फोडण्याचा प्रयत्न करायला लागली. फुटतं का बाळा? ती म्हणते फुटत नाही म्हणते ती. इकडे बघ, फुटत नाही म्हणते गुंजन म्हणते. इकडे बघ, फुटतं का सांग. इकडे बघ, नारळ फुटत नाही. मी फोडू? गुंजन म्हणते नारळ फुटत नाही, मला फोड म्हणते. हे बघा, मंदिरात जायचं बाकी, इथं दरवाजा आहे मंदिराचा. फोडू? इकडे बघ, वरती बघ ना. काय माहिती कुठं आलो आपण? देवीला. बरं ठीक आहे, मी फोडू का? फोडतो मी. मम्मी, मम्मी कुठे गेली गाड्या? ही मम्मी इथे. मम्मी प्रसाद घेऊन उभी आहे मंदिरात जाण्यासाठी. चला आता मी नारळ फोडतो आणि आतमध्ये जातो. गुंजन, ए गुंजन. हे बघा, वाघराच्या मंदिरामध्ये आलेलो आम्ही. हे गुंजनची मम्मी आणि हे बघा, हे गुंजन पिवळ्या शर्टामध्ये. बघू आता काय होतं ते. हे बघा, वाघराच्या मंदिरामध्ये गुंजन आणि गुंजनची मम्मी आणि पाठीमागं आहे ना गळ्यात हार घातलेल्या देवीचा फोटो आहे बघा. आता आम्ही दर्शन घेतो आणि निघतो घरी. बाय गुंजन, बाय.